सकाळचे 5:30 वाजलेत. आम्ही नांदेड सिटीवरून निघालो आहे. आज आम्ही निघालो आहे राजगडावरती. लास्ट टाईम आम्ही खूप उशिरा निघालो होतो, त्याच्यामुळे आम्हाला पोचायलाही उशीर झाला होता. तिकडे पोचण्यासाठी 2 तास तरी लागतात. आम्ही सकाळी सकाळी 5:30 वाजता निघून कात्रज मार्गे गेलो होतो. लास्ट टाईमचा आमचा हा एक्सपिरियन्स आहे की जेवढं तुम्हाला लवकर ट्रेक चालू करता येईल तेवढं तुम्ही लवकर चढता आणि थकता कमी. कारण लास्ट टाईम आम्ही जे गेलो होतो आम्ही खूप लेट गेलो होतो, त्याच्यामुळे खूप ऊन वाढलं होतं आणि चढताना आम्हाला खूप जास्त त्रास झाला होता. त्यामुळे ह्यावेळी आम्ही असं ठरवलं की आम्ही लवकर निघणार, जेणेकरून आम्हाला लवकर ट्रेक सुरू करता येईल. जाता जाता आम्ही थोडा चहा पिला, चहा क्रीम रोल खाऊन आम्ही परत निघालो. आम्ही ह्यावेळी गुंजवणे मार्गे चाललेलो आहे. दोन रस्ते आहेत, एक आहे पाली दरवाजा आणि एक आहे गुंजवणे मार्ग चोर दरवाजा. तरी लास्ट टाईम आम्ही जे केलं होतं ते पाली दरवाजाने केलं होतं ट्रेक, आणि ह्यावेळी आम्ही ट्रेक सुरू करणार आहे तो आम्ही चोर दरवाजाने. तर आम्ही ऑलमोस्ट 7:30 वाजता पोचलो आणि 7:45 वाजता आम्ही ट्रेक चालू केला. एक्सपेक्टेड होतं की <laughs> लवकर ट्रेक सुरू करणं, पण ऊन वाढलेलं होतं आणि ट्रेक ऑलमोस्ट 15 किलोमीटरचा आहे. ट्रेक करताना तुम्हाला इथे हा बोर्ड दिसेल, याच्यावर सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तुम्ही बघू शकता दगड किंवा रस्ता कसा आहे इथला. त्यामुळे येताना चांगले शूज घालून या, तर चढायला ग्रीप चांगली मिळेल. आणि अशी वरती चढताना काही काही ठिकाणी फक्त सिंगल व्यक्ती वरती चढू शकते किंवा खाली येऊ शकते. जाता जाता तुम्हाला काही ठिकाणी हे आजी पाणी विकताना दिसतील, ताक किंवा लिंबू सरबत विकताना दिसतील. प्लीज त्यांच्याकडून घ्या, कारण की त्यांच्याकडे इन्कम सोर्स दुसरा नसतो. आता ही आजी बघा, आपल्याला चढायला आपण यंग असून पण इतका त्रास होतो, पण आजी किती तरतरीतपणे चढती पण आणि उतरती पण. तर प्लीज त्यांच्याकडून तुम्ही घ्या किंवा एक्स्ट्रा कॅश ठेवा त्यांना देण्यासाठी, जेणेकरून त्यांना पण हेल्प होईल आपली. पाली दरवाजातून वरती जेव्हा आपण येतो तेव्हा वरती आपल्याला हा सीन दिसतो. हा इथून आपण म्हणजे वरती जाऊ शकतो. समोरच आपल्याला हे पाण्याचा तळं दिसेल. पूर्वी ह्याच्यामध्ये पाणी साचवून ते पिण्यासाठी वापरलं जायचं, पण आता पाणी एकदम खराब झालेलं आहे, कारण की त्याची तशी स्वच्छता नाही आहे. वरती पद्मावती देवीचं मंदिर आहे. मोस्ट ऑफ जे राहते ट्रेकर्स येतात किंवा पर्यटक येतात ते इथे राहतात. तर तुम्ही कधी यायचा प्लॅन करत असाल तर पद्मावती देवीच्या मंदिराच्या इथे तुम्ही राहू शकता. राहायची चांगली सोय आहे.
हा आहे पाली दरवाजा.
तर हा आहे पाली दरवाजा, जिथून आम्ही लास्ट टाईम आलो होतो.
आणि आत्ता आपण आलोय, कुठून आलोय बरं?
आणि आत्ता आम्ही ह्या साईडने आलो गुंजवणी मार्ग, जो आहे चोर दरवाजा. तर चोर दरवाजा थोडासा अवघड आहे चढायला.
आता आम्ही चाललो आहे बाले किल्ल्यावरती. तर इथे आम्हाला ऑलमोस्ट पाऊण तासाचं ट्रॅफिक लागलं, कारण आज रविवार आहे. नेमकं आम्ही रविवारी आलो आहे आणि आम्ही ट्रेक पण let start केला आहे. वरती चढताना एकच व्यक्ती चढू शकते आणि एकच व्यक्ती उतरू शकते आणि एक बोलतो ना वन वे, तर वरतून येणाऱ्यांची पण संख्या खूप जास्त होती. आम्ही पाऊण तास इथे थांबलो होतो, कारण वरती ऑलमोस्ट एक 100-150 लोकं खाली उतरत होती. वरती बालेकिल्ल्यावर गेल्यावरती तुम्हाला हे ब्रह्मदेवाचं मंदिर दिसेल. असं म्हणतात की ब्रह्मदेवाची मंदिरं जास्त नाही आहेत, त्याच्यापैकी हे एक मंदिर आहे. तर हा जो बालेकिल्ला आहे, राजगडावरती ना 3 माच्या आणि एक बालेकिल्ला आहे.
हो का?
बालेकिल्ला म्हणजे सगळ्यात उंच ठिकाण. जेव्हा मुघल हमला करायचे तेव्हा महिला आणि मुलांना इथं लपवलं जायचं, जेणेकरून त्यांचा बचाव व्हावा, त्यांचं रक्षण व्हावं याच्यासाठी. जेवढं ट्रेक करत दमत वरती येतो ना आपण, एकदा वरती चढल्यानंतर ना एक वेगळाच रिलीफ फील होतं, एक वेगळंच सौंदर्य आपल्याला बघायला मिळतं आणि वरतून हा व्ह्यू खूप भारी दिसतो. एकदम शांत वातावरण असतं.